मुंबईचा महापौर कोण होणार या चर्चा सध्या मुंबईचा महापौर कधी बसणार इथपर्यंत येऊन पोचल्यात. मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक एकतीस जानेवारीला होणार हे निश्चित झालं होतं. पण एका रात्रीत निर्णय बदलला आणि निवडणुकीचा सगळा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. याचं कारण भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचा गटनोंदणीबद्दल न झालेला निर्णय आहे असं समोर आलं. एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये गटनोंदणी ही महायुती म्हणून करायची की स्वतंत्र हा तिढा सुटलेला नाही आणि म्हणूनच महापौर पदाची निवडणूक लांबणीवर पडली आहे. या सगळ्यात अखेर शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र गटनोंदणी करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पण महायुती म्हणून गटनोंदणी केली असती तर महायुतीला फायदा झाला असता. तरीही शिंदेंनी स्वतंत्र गटनोंदणीचा निर्णय का घेतला? महायुती म्हणून गटनोंदणी केली असती तर शिंदेंच्या शिवसेनेचा कसा तोटा झाला असता? या सगळ्यात एकनाथ शिंदेंनी टाळलेली ती रिस्क कोणती, समजून घेऊयात या व्हिडिओतून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नव्यानं असाल तर आपल्या महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पंधरा जानेवारीला होऊन निकाल सोळा जानेवारीला लागला. त्यानंतर बावीस तारखेला महापौर पदासाठीची आरक्षण सोडत पार पडली. महापौर पदाचं आरक्षण हे खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी सुटलं. त्यानंतर मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक एकतीस जानेवारीला होणार हे जाहीर झालं होतं. त्या संदर्भात मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गागराणी यांनी अधिकृत सूचनाही दिल्या होत्या. पण अचानक मुंबईच्या महापौर पदाची निवडणूक लांबणीवर पडल्याच्या बातम्या आल्या. तेवीस जानेवारीच्या रात्री एक बैठक पार पडली आणि त्या रात्री उशिरा निवडणुकीचा सगळा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याचं काही माध्यमांनी सांगितलं. निवडणूक पुढे ढकलण्याचं एक कारण होतं भाजप आणि शिंदे गटाचा गटनोंदणीवरून न झालेला निर्णय. गटनोंदणी महायुती म्हणून करायची की स्वतंत्र हा तिढा सुटलेला नाही आणि म्हणूनच महापौर पदाची निवडणूक लांबणीवर पडल्याचं सांगण्यात आलं. अखेर मुंबई महापालिकेतील सत्ता वाटपावर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात पंचवीस जानेवारीला चर्चा झाली आणि भाजपबरोबर संयुक्त गटनोंदणीच्या निर्णयावर एकनाथ शिंदे यांनी अंतिम निर्णय घेतला. भाजपबरोबर संयुक्त गटनोंदणीऐवजी पुढील पाच वर्षे मुंबईत स्वतंत्र अस्तित्व टिकवण्यासाठी स्वतंत्र गटनोंदणीचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी घेतलाय असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. सगळ्यात आधी दोन्ही पक्षांनी संयुक्त गटनोंदणी केली असती तर महायुतीचा फायदा कसा झाला असता ते समजून घेऊ. जर दोन्ही पक्षांनी मिळून एकाच गटाची नोंदणी केली असती तर स्वीकृत नगरसेवकांची संख्या, वैधानिक आणि विशेष समित्यांमधलं महायुतीचं संख्याबळ या सगळ्या गोष्टींवर परिणाम होईल. सध्याच्या संख्याबळानुसार भाजपचे नव्याण्णव आणि शिंदेंच्या शिवसेनेचे एकोणतीस नगरसेवक आहेत. एकत्र गटनोंदणी केली तर ही संख्या अर्थातच एकशे अठरावर जाते. भाजप आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची संयुक्त गटनोंदणी झाल्यास गुणोत्तर प्रमाणात बदल होऊन सत्ताधारी गटाच्या एका सदस्यामध्ये वाढ होऊ शकते. मुंबई महानगरपालिकेत एमआयएमचे आठ नगरसेवक निवडून आले आहेत. या संख्याबळानुसार त्यांचा एक स्वीकृत नगरसेवक सभागृहात येऊ शकतो, तर शिंदेंचा एक आणि भाजपचे चार स्वीकृत नगरसेवक निवडून येऊ शकतात. पण जर एकत्रित गटनोंदणी झाली तर संख्याबळ वाढत असल्याने भाजपचे चार तर शिंदेंच्या शिवसेनेचे दोन स्वीकृत नगरसेवक निवडून येऊ शकतात.
महायुतीचा आकडा वाढला तर एमआयएमचा स्वीकृत सदस्य निवडून येऊच शकत नाही. म्हणजेच महायुतीचा सभागृहातलं संख्याबळ वाढेल आणि विरोधकांना त्याचा फटका बसेल. महायुतीने एकत्रित गटनोंदणी केली तर महत्त्वाच्या समित्यांमध्ये असलेली सदस्य संख्यासुद्धा वाढू शकते. एकत्रित गटनोंदणी झाल्यास स्थायी समिती, बेस समिती, शिक्षण समिती आणि सुधार समिती या चार मुख्य समित्यांमध्ये महायुतीचा प्रत्येकी एक सदस्य वाढू शकतो, तर विशेष समित्यांमध्ये महायुतीचे दोन सदस्य वाढू शकतात. इथे महायुतीचे सदस्य वाढत असते तर अर्थातच फायदा मोठा आहे, कारण मुंबईतले भूखंड, टेंडर्स, वाहतूक, शिक्षण ते अगदी रोजचे प्रश्न या सगळ्या गोष्टींवर समित्यांच्या माध्यमातून कंट्रोल ठेवता येतो. पण तरीही शिंदेंच्या शिवसेनेने संयुक्त गटनोंदणी न करता स्वतंत्र गटनोंदणी करण्याचा निर्णय का घेतला ते समजून घेऊ. भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेची एकत्रित गटनोंदणी झाली असती तर महानगरपालिकेत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचा एकच गटनेता झाला असता. सभागृहात तसेच सर्व समित्यांमध्ये भाजप जी भूमिका घेईल त्या भूमिकेला शिंदेंच्या शिवसेनेला अनिवार्यपणे पाठिंबा द्यावा लागला असता. याशिवाय महापालिकेत दोन्ही पक्षांना स्वतंत्र कार्यालय मिळण्याऐवजी एकच कार्यालय मिळण्याची शक्यता होती. एवढेच नाही तर वैधानिक आणि विशेष समित्यांवर शिंदेंच्या शिवसेनेला किती प्रतिनिधित्व द्यायचं याचा अंतिम निर्णयही भाजपच्याच गटनेत्याकडे राहील अशी अट असण्याची चर्चा होती. आत्ताच्या पक्षीय बलाबलानुसार स्वतंत्र नोंदणी झाल्यास स्थायी समितीवर भाजपचे आठ आणि शिंदेंच्या शिवसेनेचे तीन सदस्य जाण्याची शक्यता आहे. मात्र संयुक्त गट झाल्यास शिंदेंच्या शिवसेनेचे किती सदस्य स्थायी समितीवर पाठवायचे याचा अधिकार भाजपकडेच राहिला असता. यामुळे शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र गट म्हणून नोंदणी करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. पण शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र नोंदणी केल्यामुळे सुधार समिती, शिक्षण समिती, बेस समितीमधील सत्ताधारी आणि विरोधकांची सदस्य संख्या समसमान होणार आहे. त्यामुळे एखाद्या प्रस्तावावर किंवा ठरावावर मतदान घेण्याची वेळ आली तर ईश्वर चिठ्ठीवर अवलंबून राहावं लागेल. सुधार, शिक्षण आणि बेस समितीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. अशावेळी विरोधकांनी विरोध केल्यास पेच निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संयुक्त गट झाली असती तर भविष्यात वैधानिक समित्यांमध्ये संख्याबळाच्या जोरावर प्रस्ताव, ठराव मंजूर करणं सत्ताधारी महायुतीला सहज सोपं झालं असतं. पण शिंदेंच्या निर्णयामुळे महापालिकेच्या निर्णयात अडचणींचा सामना करण्याची शक्यता नाकारता येत नाही. सोबतच शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र गटनोंदणी केल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेचाही फायदा होऊ शकतो. भाजपनंतर मुंबई महानगरपालिकेमध्ये सर्वाधिक संख्याबळ हे ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे. त्यामुळे कोटा आणि निश्चित केलेल्या सूत्रानुसार स्थायी, सुधारसह इतर समित्यांवर सदस्य नेमण्यात भाजपनंतर ठाकरेंच्या शिवसेनेचा नंबर लागतो. त्यातही भाजपचे जास्त नगरसेवक निवडून आल्याने प्रभाग समित्यांवर सुद्धा त्यांचाच होल्ड असणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडे फक्त एका प्रभाग समितीमध्ये आघाडी असेल. हे गणित ओळखून एकत्रित गटनोंदणी करून स्थायी आणि इतर वैधानिक समित्यांवर निवडून जाऊ शकणारा एक जास्तीचा सदस्य आपला असावा याची जुळणी शिंदेंच्या शिवसेनेला करता आली असती. पण शिंदेंनी हा तोटा बाजूला सारून स्वतंत्र गटनोंदणी केल्याची चर्चा सध्या आहे.
संयुक्त गटनोंदणी केल्यास पुढची पाच वर्षे महापालिकेत भाजपचं धोरण स्वीकारावं लागेल आणि शिंदेंच्या शिवसेनेचं स्वतंत्र अस्तित्व धोक्यात येईल. ही गोष्ट लक्षात ठेवून शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र पक्ष म्हणून गटनोंदणी करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या निर्णयामुळे महापालिकेत भाजप शिंदेंची शिवसेना युती कायम राहणार असली तरी सत्तेतील समतोल आणि समित्यांवरील वाटाघाटींना नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदेंच्या शिवसेनेने स्वतंत्र गटनोंदणीचा निर्णय घेण्यामागे अजून काय कारणं असतील? तुम्हाला काय वाटतं त्या मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा. आणि असेच राजकीय आणि माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर बघण्यासाठी आपल्या हक्काचं चॅनल म्हणजेच महाराष्ट्राची बातमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.